मी 24 तास जनतेसाठी उपलब्ध असणारा माणूस आहे. दिलीप धोत्रे कोण आहे? तर ज्या वेळेस पंढरपूर आपल्या सगळ्या महाराष्ट्रामध्ये, देशामध्ये कोरोनाचं संकट होतं, सगळ्याचे कामधंदे बंद पडले होते, माणसं घरात बसून होते, उपासमारीची वेळ आलती, त्यावेळेस या दिलीप धोत्रेने गरीबाच्या पोरांनी पंढरपूरच्या लोकांना 2 वर्ष उपाशी पोटी झोपू दिलं नाही. कुणाला बी विचारा, मला जी विठ्ठलाच्या कृपेने मिळालं होतं ती सगळं मी वाटत गेलोय. आणि मी रोज 500-1000 लोक फिरायचो, मी घाबरायचो नाही, लोकांना धीर द्यायचो. पांडुरंगाने मला कोरोना होऊ दिला नाही. हा दिलीप धोत्रे आहे. दिलीप धोत्रे कोण आहे? ज्यावेळेस ग्रामीण भागातली लोक पंढरपूरला कोरोना झाल्यावर ऍडमिट व्हायला यायची, त्या ठिकाणी बेड मिळत नव्हते, त्या ठिकाणी हॉस्पिटलवाले ऍडमिट करून घेत नव्हते. सोलापूरला जावा, पुण्याला जावा म्हणून सांगत होते. गोरगरीब लोकांकडे पैसे नव्हते, लोकांचा तडफडून मृत्यू होत होता. त्यावेळेस या दिलीप धोत्रेंनी हे सगळं बघून 150 खाटाचं स्वतंत्र पल्स कोविड हॉस्पिटल मी सुरू केलं होतं आणि त्या ठिकाणी गोरगरिबाला त्या ठिकाणी त्यांचा इलाज मी केलाय. ती दिलीप धोत्रे. दिलीप धोत्रे कोण आहे? तुम्ही पंढरपूरला येत होता, गेल्या वर्षीचे पंढरपूरचे रस्ते बघा, बघाल तिकडे खड्डे होते, होते का नाही? तुमच्या रस्त्याला तर भरपूर खड्डे. इकडून आंबेडकर नगर मध्ये येताना पाक समाधान आवताडेच्या ऑफिस पर्यंत खड्डे, तिकडे आंबेडकर पुतळ्यापर्यंत खड्डे, गावात जाताना स्टेशन रोडला खड्डे, पांडुरंगाच्या देवळाच्या कडेला खड्डे. पंढरपूर नगरपालिकेला भीक लागली होती, पुढाऱ्यांना भीक लागली होती. बरेच पुढारी मोबाईल बंद करून घरात बसले होते, आमदार फंडाची वाट बघत होता. पण या दिलीप धोत्रेंनी ज्यावेळेस समाधान आवताडेच्या ऑफिस समोर ऍक्सिडेंट झाला आणि 2 महिलांना त्या ठिकाणी फ्रॅक्चर व्हावं लागलं, गुडघाभर खड्डा आमदाराला दिसत नव्हता, त्यांच्या बरोबर समोर ऑफिस समोर होता. अख्ख्या पंढरपुरातल्या रस्त्याची दुरुस्ती मी माझ्या पैशाने केली आहे. पंढरपूरच्या कुठल्याही माणसाला विचारा, हा दिलीप धोत्रे आहे. दिलीप धोत्रे कोण आहे? ज्यावेळेस सणासुदीच्या वेळेस पंढरपूरला प्रचंड पाण्याची त्या ठिकाणी टंचाई निर्माण झाली, मी माझ्या स्वखर्चातनं 50 टँकर भाड्यानं राहून प्रत्येक गल्लेबोळात पाणी मी दिलंय. हा दिलीप धोत्रे आहे. ज्यावेळेस ग्रामीण भागातला किंवा शहरी भागातल्या मुलाला मुलीला कॉलेजला ऍडमिशन घ्यायचं असतं, पैसे नसतात, पैशामुळे ऍडमिशन मिळत नाही, त्यावेळेस या दिलीप धोत्रेंनी त्या लोकांचे घरातनं पैसे भरून ऍडमिशन करून दिलेले आहेत. मुंडेवाडीचं पोरगं आलं, पोलिसांनी पकडलं, ट्रॅफिकवाल्यांनी पकडलं, तर फोन दिलीप धोत्रेला येतोय.
की बापू, आमची गाडी पकडली आहे. मी त्या ठिकाणी 2 मिनिटात माझा कार्यकर्ता पाठवतो किंवा मी फोन करून सांगतो आणि गाडी सोडून लावतो. मुंडेवाडीचं एखादं पेशंट दवाखान्यात आलंय, बिल जास्त झालंय, डॉक्टर पैसे कमी करत नाही, तर फोन मला येतो आणि मी त्या ठिकाणी डॉक्टरला दम देऊन ती बिल कमी करायला लावतो. नसेल तर 1 रुपया बी न घेऊ देता पेशंटला डिस्चार्ज द्यायला लावतो. हा दिलीप धोत्रे आहे. तुम्ही भालकेला, आवताड्याला आणि परिचारकला फोन करून ती कामं केलं का त्यांनी मला सांगा. करू शकतात का सांगा. तुमचा फोन उचलतात का सांगा. 24 तास मी अवेलेबल आहे. सगळ्याकडनं अडचणी आहेत त्या ठिकाणी.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी शिवशाही न्यूज यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.